ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात कमीत कमी कालावधीत व्यापार क्षेत्रात नावलौकिक मिळवलेले लातूरकर फेमस राजू चिंचोले यांनी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय. युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. उल्हासनगरमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे लढवय्या नेते भरत गंगोत्री यांच्या विकासकामांवर प्रभावित होऊन राजू यांनी राजकारणात येण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान व्यापाऱ्यांच्या समस्या आणि गोरगरीब नागरिकांची सेवा करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
लातूरकरजी, आपण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे, एकंदरीत याच्या मागची पार्श्वभूमी काय, का तुम्हाला राष्ट्रीय राजकारणामध्ये येण्याची असं वाटलं?
असं आहे ना, मला उल्हासनगरला येऊन 35 वर्ष झाले आणि मी माझं काम चांगल्या प्रकारे इमानदारीनं करत होतो. आणि सुरुवातीपासूनच माझ्या मनामध्ये अशी इच्छा होती की काहीतरी सेवाभाव असावा मनामध्ये. त्याच्यामुळे मी संतांच्या सेवेत, देवाधर्माच्या सेवेत पहिल्यापासूनच होतो. पण असं मनामध्ये असं वाटलं की आपण ही सेवा तर करतोय, पण गरीब लोकांपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. त्याच्यामुळे एखादा पक्ष, एखादा चांगला आदर्श व्यक्तिमत्व बघावं आणि त्याच्यासोबत संघटना बनवून काम करावं, ह्या इच्छेने मी पक्षामध्ये जाण्याची इच्छा जाहीर केली.
मग तुम्हाला राष्ट्रवादीचा माझ्या हा पक्षात का आवडला?
राष्ट्रवादी आवडण्याचं कारण म्हणजे इथले स्थानिक नेते भरत गंगोत्री साहेब, राजवानी साहेब एक डॅशिंग माणूस दिसले, विकास पुरुष होते. त्यांनी आजपर्यंत केलेले उल्हासनगरचे काम, जे रस्त्याचं डेव्हलपमेंट केलंय, कुठं कटिंग वगैरे न सोडता एकदम काटेकोरपणे, परत महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार काढण्यामध्ये एक नंबरला आहेत त्यांनी आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे. असं काही कुठं त्यांच्यावर आरोप नाहीत भ्रष्टाचाराचे आणि डॅशिंग माणूस आहे. त्याच्यामुळे असं वाटलं की राष्ट्रवादी आता बघायला गेलं तर इथले ग्राउंड लेवलला मला एकदम चांगल्या प्रकारे काम दिसलं त्यांचं आणि त्याच्यामुळेच मी गंगोत्री साहेबांच्या सोबत आपण जावं अशी इच्छा जाहीर केली.
लातूरजी, आपण एक मराठी उद्योजक आहात, आपलं खूप मोठं या शहरामध्ये एक नाव आहे, एक ब्रँड आहे आणि आपण राजकारणात येण्यामागचं मग काय आहे?
याच्या मागचं असं कारण आहे की मी लातूर जिल्ह्यातील एक ग्रामीण आणि गरीब घरात जन्मलेला मुलगा आहे. आमची परिस्थिती पहिल्यापासूनच बेताची असल्यामुळे आणि शेतीमध्ये पाऊस पाणी टायमाला होत नसल्यामुळं मी विचार केला की आपण कुठंतरी शहरामध्ये काहीतरी कामं करावी. गरिबी परिस्थिती असल्यामुळं मी उल्हासनगरला आलो, आमचे भाऊजी असल्यामुळं, आणि पूर्ण आम्ही लोकांनी मेहनत करून आमच्या आजच्या तारखेला 7 शाखा काम करतात लातूरकर ग्रुपमध्ये आणि चांगल्या प्रकारे आम्ही यश कमवलं आहे. लोकांची सेवा करत आहेत, व्यापाराच्या दृष्टीनं करत आहे आणि त्याला चांगलं यश आलेलं आहे. पण असं मनामध्ये एक सल होती की आज ना उद्या आपण काहीतरी गरीब लोकांसाठी किंवा सेवेसाठी काहीतरी करावं. त्या हिशोबानं मी राजकारणात येण्याची इच्छा जाहीर केली आणि घरची गरिबी असल्यामुळे आणि शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे आणि गरिबीतून वर आल्यामुळे मला गरिबाची जाणीव होती आणि त्याच्यामुळे म्हणलं की आपण एखाद्या चांगल्या नेत्यासोबत जाऊन आणि चांगल्या प्रकारे काम करावं ही इच्छा मनामध्ये जाहीर झाली. त्याच्यामुळे मी ह्या क्षेत्रात आलोय.
काय इथले प्रश्न काय आहेत म्हणजे तुम्हाला उद्भवतात की तुम्ही त्या प्रश्नाच्या मार्गी लागणार आहात सोडवण्यासाठी?
आज बघा, गरीब एवढी गरिबी आहे लोकांमध्ये, आज लोक एवढे परेशान आहेत, लोकांचे कामं व्यवस्थित होत नाहीत, कुणाच्या घरी पाणी येत नाही टायमाला, लाईट बिल अमाप वाढलेली आहेत, त्याच्यावरती बोलण्याकरिता किंवा असे भरपूर मुद्दे आहेत. नाल्या साफ नाहीत, रस्त्याचं पाणी आहे, गटारं तुंबलेले आहेत, कोणतेच कामं कोणते व्यवस्थित होत नाहीत. पण ज्या प्रकारे भरत गंगोत्री आज काम करत आहेत त्यांना सहयोग आपण करावा आणि त्यांच्यासोबत पाठीशी त्यांच्यासोबत राहावं आपण, ह्या उद्देशाने मी या पक्षामध्ये आलो आहे.
तुमची जिम्मेदारी काय सोपवली पक्षाने?
पक्षाची जबाबदारी तर आता अशी काही सोपवलेली नाही, फक्त सेवा भावनेनं मी आलेलो आहे आणि जे पण जबाबदारी देतील ते मी स्वीकारेन. एक कार्यकर्ता म्हणून काम करायला मी तयार आहे. माझी अशी काहीच इच्छा नाही की काही जबाबदारी घ्यावं आणि काम करावं.
आता येणारी महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा आहे, त्याच्यामध्ये आपण कुठेतरी दिसणार आहात का किंवा निवडणूक लढवण्याचा काही शंका डोक्यामध्ये काही विचार वगैरे?
तसा काही विचार नाही, त्या उद्देशानं मी ह्या क्षेत्रात आलेलोच नाही. माझी फक्त एवढीच इच्छा आहे की काहीतरी आपण कुठेतरी चांगल्या माणसासोबत उभा राहावं, त्यांच्यासाठी काहीतरी मदत म्हणून आपल्या हिशोबाने आपण काम करावं, असं माझं पॉलिटिकल म्हणून असं काहीच इच्छा नाही आणि असे काही विचार पण नाहीत. पण पक्ष अगर जबाबदारी देईल, काही सांगतील त्यांनी, त्या हिशोबाने मी सर्व काही करायला तयार आहे त्यांच्यासाठी. मला खास करून राष्ट्रवादीमध्ये जाण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे शहराचे विकास पुरुष भरतसाहेब राजवानी, गंगोत्री साहेब आणि धामे मॅडम आणि वरच्या लेवलला अजितदादा पवार यांचं डॅशिंग राहणं, वागणं आणि डॅशिंग नेतृत्व आहे आणि त्याच्यासोबत ते मोदीला जुडलेले असल्यामुळे कुठेतरी हिंदुत्वाची भावना मनात असल्यामुळं मी त्यांच्याशी जुडलो आहे. आणि व्यापारी लोकांची जी समस्या आहे, कपडा व्यापारी जे लोक आहेत आजच्या तारखेला जे समस्येमधून निघत आहेत, त्यांच्या कुठेतरी मदतीला आणि त्यांच्या आपल्याला त्रुटी माहीत आहेत, त्यांनी कुठं अडचणीत आहेत, त्या अडचणी दूर करण्याकरिता म्हणून मी पक्षामध्ये प्रवेश करत आहे.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.